श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र पारायण केव्हा व करावं व त्याला काय नियम असतात, स्वामी चरित्र पारायण किती दिवसात करायचं, किती पारायण करावं लागतात, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देते. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ पारायण करण्यासाठी आपल्याजवळ स्वामी चरित्र हा ग्रंथ असणे गरजेचं आहे. ग्रंथाचे वाचन करून पारायण केलं जातं. पारायण एका दिवसात, तीन दिवसात, सात दिवसात किंवा अकरा एकवीस दिवसात असं पूर्ण केलं जातं. वाचन करताना एका लयामध्ये आणि शांतपणे स्पष्ट शब्द उच्चारत वाचन करावं. पारायण करताना आपलं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असायला हवं. तसेच पारायणसाठी एक विशिष्ट वेळ आणि जागा निश्चित करावी. पारायण करण्याची पद्धत एकदम सोपी आहे. पारायण करताना आपल्या मनातील इच्छा काय आहे आणि आपण कशासाठी पारायण करत आहोत त्याच्यासाठी संकल्प करावा. संकल्प हा फक्त स्टार्टिंगच्या पहिल्या दिवशी करावा. पारायणला सुरुवात करण्यापूर्वी स्वामींचे नामस्मरण करून हे पारायण स्वामींच्या चरणी अर्पण करत आहे असा संकल्प करावा. पारायणसाठी एक विशिष्ट वेळ आणि जागा सुनिश्चित करावी. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत या ग्रंथाचे वाचन एका लयीत आणि शांततेत स्पष्टपणे करावे. वाचनानंतर स्वामींना नैवेद्य दाखवावा. स्वामींची आरती करावी. आरतीनंतर उपस्थित असलेले सदस्यांना प्रसाद वाटप करावा. पारायण करताना काही नियम पाळणे गरजेचे आहेत, जसं की ब्रह्मचर्य पालन करणे, सात्विक आहार घेणे, व्यसन टाळणे. पारायण पूर्ण झाल्यावर ग्रंथ वाचन स्वामी चरणी अर्पण करावे. पारायणामुळे मनाला शांतता मिळत असते, जीवनातील अडचणी कमी होत असतात आणि स्वामींची कृपादृष्टी आपल्यावर राहते. स्वामी आपली इच्छा लवकर पूर्ण करतात. टीप: पारायण करताना आपल्या सोयीनुसार, श्रद्धेनुसार पारायण संख्या निवडावी. श्री स्वामी समर्थ.